आजच्या काळात शासनाच्या योजना आहेत, पण त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणं तेवढंच महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी लोकहिताच्या आणि महिला सक्षमीकरणाच्या अनेक योजना सुरू केल्या. लाडकी बहीणसारखी योजना अनेक महिलांच्या आयुष्यात आधार बनून उभी राहिली. या योजनांचा लाभ खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचावा, कुणीही कागदपत्रांअभावी किंवा माहिती अभावी वंचित राहू नये, यासाठी सौ SULBATAI UBALE नेहमीच सक्रिय असतात. आवश्यक कागदपत्रांची माहिती, अर्ज प्रक्रियेचं मार्गदर्शन आणि योग्य लाभ मिळवून देण्यासाठी त्या स्वतः वेळ देतात. सर्वसामान्यांना शासकीय योजनांचा आधार मिळावा, महिला सक्षम व्हाव्यात, शासन आणि जनतेमधला दुवा मजबूत व्हावा, हाच त्यांचा सातत्यपूर्ण प्रयत्न आहे. याचसाठी प्रभाग क्रमांक तेरामधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनम्र आवाहन. पिंपरी चिंचवड महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे आणि मावळचे खासदार श्रीरंग उर्फ आप्पा बारणे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या प्रभाग क्रमांक तेराचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार, तेरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला गटाचे उमेदवार सौ शुभांगी संजय बोऱ्हाडे, तेरा क सर्वसाधारण महिला गटाच्या उमेदवार सौ सुलभा रामभाऊ उबाळे, तेरा ड सर्वसाधारण गटाचे उमेदवार श्री तानाजी हिरामण शिंदे नगरसेवक पदासाठी आपल्या सेवेत उभे आहेत. तेव्हा सुलभाताईंचे हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेना पक्षाच्या प्रभाग तेरामधील सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.